मला एक एका प्रश्नाचं क्लिअर उत्तर द्या. जेव्हा हिने नाव अनाऊन्स केलं तेव्हा तुम्ही मला हे का बोलले की मला स्किप करा? तुम्ही अरबाज समोर का नाही जायला हे करताय तुम्ही?
की तुम्ही त्याला धरायला जा ना. हे येड्या, मग तू कुणासमोर भिडणार होतास?
काय माहिती का? नाही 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 मी भेटणारच आहे, पण तुम्ही काय करता माहिती आहे का की माझा टेस्ट करायला बघता जाऊन तिथे. तुमच्या ज्या गोष्टी आहेत ना त्या तुम्ही तुमच्यावर माझ्यावर थोपवत आहे, पहिली गोष्ट म्हणजे.
बरं, की राहू देत मग, मग डिस्कशनच नको, मग खेळ तुला तुला तू
त्यामुळे मी सांगतो तुम्ही ऐकून घेत नाही माझ्या गोष्टी.
हेअरलाईन.
पूर्ण.
काय माहिती.
म्हणून ते आपल्या टीमला तेच सांगत असतात डे वन पासून की मला जरा जरी लागलं ना तरी ते डेंजर होऊ शकतं. हेच ते डे वन पासून सांगतात की ते जास्त लढू नाही शकत.
रडू शकतो, काही इश्यू नाही आहे, पण ट्रस्ट त्यांना पाहिजे तेवढा.
तसं नाही पण हा एक्झॅक्टली मी तेच म्हणते.
अरे आम्हाला त्याचा प्रॉब्लेम नाहीये, पण आता भाऊ पण बोलले ना की ते स्वतः बोलले की ते अरबाजला भिडणार हे ते, तर ते तसं दिसत नाही.
त्यांचं काम काम त्यांचं काम बोलणं असतं.
अहो पण आम्ही तुम्हाला विचारलं त्यावेळेला बोलायचं होतं की मला नाही जायचं म्हणून.
तो आवडत नाही ना माणूस मला. तुम्हाला मला प्रूव्ह करून बघायचं होतं ना,
त्यानंतर तुम्ही सगळे हेच सुनावणार की तुमच्यात ताकद आहे, मग तुम्हाला बिग बॉसनी कशाला पाठवलंय, त्याच्याशी भिडायला
अरे मग आम्ही करायचं काय? आम्ही
अरे मग तू तू
पाठवलंय,
करायचं काय?
तेव्हाच बोललं पाहिजे होतं ना.
हेच तुम्ही सगळे बोलणार.
अ
सो
हे काय आहे
पण मग आम्ही करायचं काय?
त्याच्यासाठी त्यांनी प्रूव्ह करून दाखवलं की मी जास्त भिडलो तर हे असं होऊ शकतं, जे की
अरे पण सगळ्यां
आणि माझं नाही हे त्याच्या बाबतीत होऊ शकतं.
ते डे वन सांगतायत. अरे परत सोडलं असतं त्यांनी तर परत बोलला अरे तुम्ही त्याला घाबरता, तुम्ही
सांगितलं ना
मग काय बोलले तुम्हाला?
तुम्ही स्वतः बोला, तुम्ही इंडिव्हिज्युअल, आमचं काय होतं मग?
तुम्ही स्वतःच बोलताय.
ते त्यांना मग एक्झॅक्टली तो त्यांचा निर्णय, तर बाकीच्यांनी कोणीच बोलू नका की तुम्ही त्याला भिडा, तुम्ही त्याच्याशी लढा.
त्यांचा स्वतःचा निर्णय आहे. हा?
त्यांनी ते का केलं? कारण की अख्खं घर त्यांना बोलतोय सतत सतत की तुम्हाला कशाला आणलंय, तुम्हाला कशाला आणलंय, तुम्हाला त्याला भिडायचंय भिडायचंय भिडायचंय.
असं बोललो नव्हतो.
अरे पण स- मग त्याने त्याचा विचार करायला पाहिजे ना, त्याला
प्रत्येकडे बोलताय.
त्याने त्यांचा विचार करू दे जर.
त्याची बॉडी महत्वाची आहे तर काय बोलतेस तू?
आणि एक
भिडायलाच नाही पाहिजे होतं मग तू जर असं बोलतेस तर.
असं कसं?
त्याच अपेक्षेने वाट बघत होतो ना कोणाची तरी.
हे ह्या अपेक्षा झाली करती, हे बेर करू शकतो, तुमचे बोलणं बेर नाही करू शकत मी.